स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलं आहे. सार्थक आनंदी ही जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी ठरली आहे. मालिकेच्या कथानकाने प्रेक्षकांना खिळवून ठेवलंय. अशातच मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. आनंदी सार्थकमध्ये प्रेम फुलत असताना मालिका एका वेगळ्याच वळणावर आली आहे. मालिकेने तब्बल 6 वर्षांची लीप घेतली असून आनंदीची Exit झाली असल्याचं समजतंय. आनंदीची Exit झाल्यानंतर सुखदा ही नवी भूमिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मालिकेत आनंदीचा मृत्यू पाहायला मिळणार की आणखी काही हे पाहणं रंजक ठरणार आहे. सुखदा ही भूमिका अभिनेत्री mayuri deshmukh साकारणार आहे. अभिनेत्रीने तब्बल 6 वर्षांनी मालिका विश्वात कमबॅक केला आहे. तर आनंदी सार्थक ही जोडी सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. अनेकदा ते दोघं सोशल मीडियावर रील्स शेअर करतानाही पाहायला मिळतात. पण या नव्या प्रोमोमुळे प्रेक्षकांना धक्का बसला आहे. मन धागा धागा जोडते नवा ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.